तर माझी या राज्य सरकारला परत एकदा विनंती आहे किंवा शेतकरी बांधवासाठी तुम्ही आणखीन तरी एकदा बोनस द्या. ज्या आमच्या शेतकरी बांधवांना जे कमी भावात विकलं, समजा कोणी चार हजार विकलं, कोणी पस्तीस विकलं, तशा शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये हजार रुपये प्रति क्विंटलचं तरी अनुदान एक बोनस म्हणून या ठिकाणी.
भाव दिल्याशी मालच घालू नये.
बरोबर आहे. हमी भावात भेटला पाहिजे समजा प्रत्येक मालाला.
हा, मग याच्यात आता व्यापारी लोकांचा फायदा आहे हो. आता ते आहे ना, त्याच्याकडेच माल आहे.
बरोबर आहे, बरोबर
आता शेतकऱ्याकडे कोणाकडे माल राहिला नाही, सोयाबीन कोणाकडे राहिली?
बरोबर आहे. संपलं संपलं सोयाबीन.
घातल्या ना सगळ्या सोयाबीन.
बरोबर आहे,
काय आता नाफेड उघडून काय फायदा आहे?
बरोबर आहे.
कोणा सोयाबीन जाणार तिथं? मोठे मोठे जे जे दोनशे क्विंटल तीनशे क्विंटल सोयाबीन असेच घालणार आहे.
हां
चिल्लर चाललर शेतकरी आपल्यासारखे दहा वीस क्विंटल पन्नास क्विंटल गेले
आणि जे विस्तारा नावाचं वादळ मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं, विस्तारा नावाचं जे वादळ आलं आहे उन्नती विस्तारा, तर त्या सोयाबीनची खरेदी आज दोन दिवसापासून जे विस्ताराचे जे खरेदीदार आहे तर ते दोन दिवसापासून त्यांची खरेदी बंद आहे. सोमवारपासून परत ते चालू होणार आहे. आणि त्या विस्ताराला बी या ठिकाणी जालना कृषी उत्पन्न बाजार समिती एकसष्टशेपासून सॉरी पंचावन्नशेपासून तर साडेसहा हजारपर्यंतचा दर मिळत आहे.
खर्च. अरे बियाणं म्हणजे एक थैली घ्यायला लागू राहिले चार हजार तीन हजार, आणि इथं क्विंटल चालली चार हजार.
हां, बरोबर आहे.
या असा विषय हो राहिला ना. त्याच्यामुळं सोयाबीनचं एक हिसाबानं पीक भावाच्या हिसाबानं तर पुरतच नाही हो.
शेतकरी बांधव येईल होते जालना बाजार समितीला, त्यांनी सोयाबीन आणली होती. त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण त्यांना एकरी किती उतार आला, एकरी किती खर्च आला व सोयाबीन पीक पुरतं की नाही पुरत, सोयाबीनला कमीत कमी काय भाव पाहिजे, जास्तीत जास्त काय भाव पाहिजे. पुढं आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत या ठिकाणी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
कुंडलिक बाबासाहेब टाकरस, राहणार साडेसावंगी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तालुका, जिल्हा. बरं बरं. तर आपण अं, सोयाबीन पीक किती वर्षाहून घेता बरं?
एक सात आठ वर्षापासून.
बरं बरं. तर म्हणजे सोयाबीनचे भाव कमी होऊ राहिले, वाढ राहिले?
काय सध्या काय कमीच म्हणता येईल भाव, काय वाढ काय त्यात काय वाढ नाहीच ना. सोयाबीनला काय कमीत कमी सोयाबीनचे भाव सहा हजार प्लस पाहिजे शेतकऱ्याला.
हां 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 हां
आता काय चार अन साडेचार काही ना अडतीसशेनंच घातले. हे का भाव आहे का सोयाबीनचे?
हां हां हां, बरोबर आहे.
अरे याला सोयाबीन सोंगणाऱ्यालाच साडेचार हजार रुपये बॅग चालली, पाच हजार रुपये बॅग सोंगणार घेऊन राहिला आहे, दीडशे रुपये कट्टा उपनेरवाला घेऊन राहिला, एकरी तीस पस्तीस हजार रुपये खर्च येऊ राहिला आहे, आणि सोयाबीन होऊ राहिले आठ नऊ क्विंटल.
हां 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 हां, बरोबर आहे. म्हणजे आवरेज घटला,
काय आवरेज घटलं आणि त्याच्यातल्या यंदा पाऊस जास्त असल्यामुळं सोयाबीन सोयाबीनला यंदा उताराच नाही, उतारा कमी झाला आणि त्यात भाव हे असा आहे, केंद्र सरकार नुसतं म्हणतंय भाव वाढन भाव वाढन, आणखीन भाव वाढायचा पत्ता नाही.
उतारा कमी झाला. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्यात काय शेतकऱ्याचं काय याच्यात हे म्हणजे एकदम शेतकऱ्याला म्हणजे पुढं जायचं कामच नाही.
हां हां हां, कारण की
दहा वर्षापूर्वी याच्यापेक्षा भाव वाढेल होते, क मधातल्या काळात सहा हजार सोयाबीन गेली ती, सात हजार गेली.
हां हां, पर्यंत गेली.
हा, आणि दहा वर्षानंतर बी तोच भाव आहे.
हा हा हा
बाकीच्या खताच्या थैलीचा ज्यावेळेस नऊशे रुपये होता वीस वीस तेराचा, आज तो साडे चौदाशे रुपये झाला.
हा हा
सोयाबीन मागच्या काळात सहा हजार चार हजार जात होते, आता तेच भाव आहे.
हा हा हा
काय सोयाबीनमध्ये काय फरक पडला?
बरोबर आहे. म्हणजे सोयाबीनला लागणारा खर्च वाढ राहिला आणि भाव वाढ नाही.
नाही, सोयाबीनचा खर्च वाढतच चालला आणि भाव कमी होत चालले.
हा हा हा
याच्यामुळं शेतकऱ्याला सोयाबीन पुरत नाही.
बरोबर आहे, बरोबर
कारण की भाव जर वाढून दिले तर शेतकऱ्याला शंभर टक्के सोयाबीन पुरते, पण भावाचंच हे नाही.
बरोबर आहे. कमीत कमी हमी भावात तरी विकली पाहिजे ना.
आणि ते कमीत कमी हमी भाव द्यायला तेवढी तरी जायला पाहिजे ना. आता हमी भाव नाही ना, काही दिवसांना अडतीसशे छत्तीसशेनं घातली काही ना सोयाबीन, आणि काय काय पुरती ती सोयाबीन मग?
बरोबर आहे, बरोबर.
तसं म्हणलं एक हिसाब केला तर काहीच राहत नाही ना शेतकऱ्याला खाली.
हो ना, हो ना. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सोयाबीनला खर्च किती येतो बरं एकदम नांगाटी बसून तर गाडी भाड्यापर्यंत?
तीस हजार तर काशीला सहज येऊन जातो, तीस हजार रुपये एकरी.
बरोबर. हा हा हा
आणि सोयाबीन केवढी जोर राहिली, सात आठ क्विंटल तर उतार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे सात मग चार सात चौक अठ्ठावीस.
आणि काय राहू राहिलं मग?
काहीच उरार नाही शेतकऱ्याला.
काय फक्त पैसे नवे जुने उन्हाळ्यात बँकेत टाकले आणि टाकायचे, आणि पावसाळा आपलं दिवाळी गिवाळी झाली काढून घ्यायची.
हा, नवे जुने समजा. हा हा हा
असा विषय चालला हो शेतकऱ्यात, दुसरं काहीच नाही.
बरोबर आहे, बरोबर. मग काय खर्चाच्या मानानं सोयाबीन काय ऐकली पाहिजे बरं?
खर्चाच्या मानानं सोयाबीन कमीत कमी सहा हजार ते साडेसहा हजार जायला पाहिजे, म्हणजे रेग्युलरमध्ये बरं का.
हा, रेग्युलरमध्ये.
विस्तार ते आता त्याचं मार्केट चाललंय,
नवीन मार्केटिंगमुळे चालू ते.
हा हा
हा त्याचं ते मार्केटिंग कंपनी आता वाढून देणार आहे भाव, आणि नंतर तीच शेतकऱ्याला बा बॅग वाढून घेता.
हा बरोबर आहे, बरोबर
हे कंपनीचा फायदा आहे याच्यात, शेतकऱ्याचा काही फायदा नाही.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
आता हजार रुपयानं वाढून घेते, नंतर दोन हजार बॅग वाढून देते, काय फायदा आहे?
बरोबर.
पुढच्या वर्षी अजून कमी.
नंतर पंचवीस किलोची बॅग समजा तीच साडेतीन चार हजार गेली.
आणि काय काय इथं क्विंटल चालली चार हजार, आणि तेव्हा पंचवीस किलो घ्यायला लागेल चार हजार.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
काय पुरू राहिलं मग शेतकऱ्याला असा विचार केला तर?
बरं, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? घरचं बियाणं ठेवलं पाहिजे, काय केलं पाहिजे आपलं?
आता घरचं बियाणं ठेवायला पाहिजे, पण आता आपले शेतकरी ठेवत नाही ना.
हा हा हा
शेतकऱ्याचं वाटतं आवरेच घटतं घरच्या बियाणं, त्याच्यामुळे शेतकरी घरचं बियाणं ठेवत नाही ना.
हा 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 नाही, मग त्याच्यामुळे खर्च बी वाढतो ना आपला शेतीत समजा बियाणं.
खर्च अरे बियाणं म्हणजे एक थैली घ्यायला लागू राहिले चार हजार तीन हजार, आणि इथं क्विंटल चालली चार हजार.
हा, बरोबर आहे.
या असा विषय हो राहिला ना. त्याच्यामुळं सोयाबीनचं एक हिसाबानं पीक भावाच्या हिसाबानं तर पुरतच नाही हो.
बरोबर आहे. भावाच्या हिशोबाने पुरत नाही.
काय सहा हजाराच्या पुढं जायला पाहिजे कमीत कमी.
कमीत कमी सोयाबीन सात आठ हजार विकली पाहिजे. एक तर कर्जमाफी नाही, शेतीमालाला भाव नाही.
कर्ज माफी नुसतं चॉकलेट चालू आहे, एक कर्ज माफी काही नुसते देतो आता देतो.
हा
स सव्वीस सत्तावीस जून कशाला पाहिजे?
हा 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 बरोबर आहे.
अरे कर्ज माफी मार्च एंडलाच पाहिजे ना, जून काय करायचं त्याला मग?
हा हा बरोबर आहे. मार्च एंडला पाहिजे, कारण की आर्थिक वर्ष सुरू होतं आपलं त्यापासून.
हे काय उगाच शेतकऱ्याचं एक एक हे दिशाभूल चालू आहे शेतकऱ्याची.
बरोबर आहे, अगदी बरोबर तुमचं. बरं, एक शेतकरी म्हणून तुम्ही शेतकरी बांधवांना काय मेसेज देऊ इच्छिता?
हा,
काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी समजा?
शेतकरी शेतकऱ्यांना बाबा एक करायला पाहिजे, आपला माल आहे ना घरापुरताच घालायला पाहिजे, मार्केटला आणायचंच नाही माल, तेव्हा भाव वाढले तर वाढले, पण आपल्या शेतकऱ्याचं एकजूट नाही त्याच्यामुळं.
हा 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 मग आपला हा, आणि आपलं एक उदरनिर्वाह.
शेतीवर आहे, पर्याय नाही समजा.
आता आपण शेती शेतकरी म्हणल्यावर दुसरा काय पर्याय आपल्याला?
हा, बरोबर आहे,
शेतीच आहे ना, दुसरा काही पर्याय आहे का आपल्याला?
बरोबर आहे.
नोकरदार आहे हो, त्याला महिन्याला पेमेंट झालं ते त्याच्यावर करू शकतो. शेतकऱ्यात
नोकरदाराला समजा जर दहा वर्षांनी वेतन वाढ होतं सरकारी.
आपल्याला काय याचं वेतन वाढ आहे, आपलं घटू राहिलं वेतन, वाढ तर नाहीच व्हाय ना वेतनमध्ये.
हा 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 बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
दिवसेंदिवस भाव कमी हो राहिला.
हा हा
कापसाचे भाव काय चालले सहा हजार आणि सात हजार.
बरोबर आहे. खर्चाला मागे
खर्चाला मागे यसणारे घेऊन राहिले सत्तर रुपये किलो धडा. आणि काय पुरू राहिलं ते?
धडा, बरोबर, अगदी बरोबर आहे. म्हणजे खर्च वसूल होईल नाही शेतीचा.
काहीच नाही आहे. यंदा शेतकरी एक तर पावसानं बेजार केला आणि त्यात सरकारनं दुसरी कोण बेजारी लावली.
हा,
काय रो राहिलं खाली
तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता शेतकरी बांधवांना आता?
शेतकरी बांधा काही नाही, एकजूट व्हा आणि माल भाव द्यायल्याशी मालच घालू नये.
बरोबर आहे. आम्ही भावाच भेटलो पाहिजे समजा प्रत्येक मालाला.
हा मग याच्यात आता व्यापारी लोकांचा फायदा आहे हो. आता ते आहे ना, त्याच्याकडेच माल आहे.
बरोबर आहे, बरोबर
आता शेतकऱ्याकडे कोणाकडे माल राहिला नाही, सोयाबीन कोणाकडे राहिली?
बरोबर आहे. संपलं संपलं सोयाबीन.
घातल्या ना सगळ्या सोयाबीन.
बरोबर आहे,
काय आता नाफेड उघडून काय फायदा आहे?
बरोबर आहे.
कोणा सोयाबीन जाणार तिथं? मोठे मोठे जे जे दोनशे क्विंटल तीनशे क्विंटल सोयाबीन असेच घालणार आहे.
हा,
चिल्लर चाललर शेतकरी आपल्यासारखे दहा वीस क्विंटल पन्नास क्विंटल गेले.
म्हणजे नाफेड बी लवकर खोललं पाहिजे समजा.
मग
अगदी बरोबर आहे तुमचं. या ठिकाणी शेतकरी बांधव आपल्याला चांगले माहिती दिली. नाफेड लवकर खोललं पाहिजे व शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, तरच शेतकरी तरू शकतो.
हा, नाही तर शेतकरी नाही
कमीत कमी सोयाबीन बी समजा सहा सात हजार विकली पाहिजे.
सात हजार पाहिजे, सहा हजार सात हजार सोयाबीन पाहिजे रेग्युलरमध्ये बरं का.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी. या ठिकाणी आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजचे बाजारभाव, सोयाबीनची आवक किती आहे, कमीत कमी काय दर आहे व जास्तीत जास्त काय दर आहे, कोणत्या वाहनाला काय भाव आहे, रेग्युलर मालाला काय भाव आहे, तसेच शेतकरी बांधव पण आहे बाजूला, त्यांच्याकडून बी आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पुढे. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय.
माझं नाव अशोक पाटील पाचफुले दुधपुरीकर, श्री नाथबाबा ट्रेडर्स, नविदा ट्रेडिंग कंपनी व श्री वैष्णवी माता ट्रेडिंग कंपनी, आडत दुकान जालना, दुकान नंबर वीस. आज रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक थोड्याफार प्रमाणात कमी झालेली आहे आणि सोयाबीन जे एक नंबरचं आहे दहा अकरा मावचरपर्यंत साडे पंचेचाळीसशे रुपयाचा दर या ठिकाणी मिळत आहे. आणि जे ग्रीन गोल्ड आहे त्या ग्रीन गोल्डला साडे अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासशे ते पाच हजारापर्यंत आहे. मग खालीमध्ये आता मावचरचं थोडंफार क प्रमाण कमी झालेलं आहे, तर खालीमध्ये चार हजार ते वरमध्ये पंचेचाळीसशे आणि ग्रीन गोल्ड अठ्ठेचाळीसशे रुपये. आणि जे विस्तारा नावाचं वादळ मी तुम्हाला पहिलं बी सांगितलं होतं, विस्तारा नावाचं जे वादळ आलं आहे उन्नती विस्तारा, तर त्या सोयाबीनची खरेदी आज दोन दिवसापासून जे विस्ताराचे जे खरेदीदार आहे तर ते दोन दिवसापासून त्यांची खरेदी बंद आहे. सोमवारपासून परत ते चालू होणार आहे. आणि त्या विस्ताराला बी या ठिकाणी जालना कृषी उत्पन्न बाजार समिती एकसष्टशेपासून सॉरी पंचावन्नशेपासून तर साडेसहा हजारपर्यंतचा दर मिळत आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवाला एक विनंती आहे की बाबा आपण बी सुद्धा विस्तारा नावाची जी सोयाबीन आहे की ते पुढच्या वर्षी जे हंगाम आहे सोयाबीनचा त्या हंगामामध्ये निश्चितपणे विस्ताराचं बी या ठिकाणी घ्यावं, कारण की त्या विस्ताराला उत्पन्न बी चांगल्या प्रमाणात आहे. एकरी पंधरा क्विंटल सोळा क्विंटलपर्यंत उत्पन्न त्या ठिकाणी होतं आहे. आता बघूया विस्तारा पुढच्या वर्षी काय दर देतं का विस्तारानं फक्त एक एक बमतर नाही टाकला समजा की बाबा एखादी वेळेस जसे ग्रीन गोल्ड आहे, फुले संगम आहे, याच्या तोडीला तोड म्हणून त्यांनी एखादी वेळेस एक काहीतरी स्कीम केलेली असावी की बाबा कोणीही आपलं विस्तारा नावाचं बीज घ्यावं यासाठी वाढलेलं असते. परंतु ते काही असो, परंतु आज विस्तारामुळे आमच्या शेतकरी बांधवाला या ठिकाणी खूप चांगल्या प्रमाणात दर मिळालेला आहे. तर माझी या राज्य सरकारला परत एकदा विनंती आहे किंवा शेतकरी बांधवासाठी तुम्ही आणखीन तरी एकदा बोनस द्या. ज्या आमच्या शेतकरी बांधवांना जे कमी भावात विकलं, समजा कोणी चार हजार विकलं, कोणी पस्तीस विकलं, तशा शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये हजार रुपये प्रति क्विंटलचं तरी अनुदान एक बोनस म्हणून या ठिकाणी. तर माझी या राज्य सरकारला परत एकदा विनंती आहे किंवा शेतकरी बांधवासाठी तुम्ही आणखीन तरी एकदा बोनस द्या. ज्या आमच्या शेतकरी बांधवांना जे कमी भावात विकलं, समजा कोणी चार हजार विकलं, कोणी पस्तीस विकलं, तशा शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये हजार रुपये प्रति क्विंटलचं तरी अनुदान एक बोनस म्हणून या ठिकाणी आप अवांतर जे फरक आहे ते आमच्या राज्याचे देवाभाऊ लाडके मुख्यमंत्री, दोन्ही लाडके उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, अजितदादा आहेत, तिघांना बी माझी विनंती आहे की शेतकरी बांधवासाठी काहीतरी नाही.
भावांतर फरक समजा
आणि आणखीन बी ओला दुष्काळाची आलेली नाही मला वाटतं, हे सर्व शेतकरी बांधव ओला दुष्काळाचं एक रुपया बी आलेला नाही, तुम्ही आश्वासन देऊ नका. आणि आता परत म्हणतील की बाबा आचारसंहिता आहे, शेतकरी बांधवांसाठी आचारसंहिता काही नसतं, देणाऱ्याचे हात फक्त चांगले पाहिजे शंभर टक्के. परत एकदा माझी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला विनंती आहे की शेतकरी बांधवाला ओल्या दुष्काळाचं लवकरात लवकर हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि जे आमच्या शेतकरी बांधवांना कमी भावात सोयाबीन विकलं त्या सोयाबीनला हजार रुपये प्रति क्विंटल हे बोनस द्यावं, ही विनंती. जय जवान जय किसान.
चालतं, धन्यवाद. या ठिकाणी जे आडत दुकानदार होते त्यांनी आपल्याला खूप छानपैकी माहिती दिली. भावांतर फरक शेतकऱ्याला मिळावा, तसंच जे ओला दुष्काळ आहे त्यांची बी मदत शेतकऱ्याला मिळावा मिळावी अशी आप इच्छा आहे व शेतकऱ्याच्या हिताचे त्यांचे बोल असते कधी.